नवी पाणी योजना म्हणजे ये रे माझ्या मागल्याची स्थिती. काही नव्या पाईपमधील पाणी थेट गटारात, तर नव्या वसाहती अद्याप दुष्काळात.
आजरा शहराच्या नवीन पाणीपुरवठा योजनेची कनेक्शन जोडता जोडता नगरपंचायत कर्मचारी जेरीस आलेत. मागणीनुसार ढीगभर कनेक्शन देण्यात आली असली तरी नव्या पाणीपुरवठा योजनेची ये रे माझ्या मागल्यासारखी स्थिती आहे. तर ऐन पावसाळ्यात फुटलेल्या पाईपमधील पाणी निचरा करण्याची जबाबदारीही नागरिकच घेत आहेत. याला प्रशासन कसं म्हणायचं असा सवाल उपस्थित होतोय. नवीन योजनेनुसार दिलेल्या पाणी जोडण्यांना चाव्या नाहीत, त्यामुळे पाणी पुरवठा सुरू केल्यानंतर बऱ्याच पाईप्समधून पाणी गटारीमध्ये गेलं. तसंच जुन्या नळ पाणीपुरवठा योजनेची नेमकी कनेक्शन किती, त्यात बेकायदेशीर कनेक्शन किती याचा ताळमेळ नाही किंवा तो घ्यावा असंही प्रशासनाला वाटत नाही. नवीन पाणी कनेक्शन दिलं जात आहे, पण ज्यांना कनेक्शन जोडली जात आहेत त्याचं मूळ कनेक्शन होतं का, त्यांनी अनामत रकमा भरल्या आहेत का, जुनं कनेक्शन कायदेशीर होतं का याची खातरजमा होत नाही. त्यामुळे बेकायदेशीर कनेक्शनचा सुकाळ अवतरण्याची शक्यता आहे. याचा विरोधाभास म्हणून ऐन पावसात फुटणाऱ्या पाईपमधील पाणी निचरा करण्याचं काम स्वतः नागरिकच करतायत. शहरामध्ये काही ठिकाणी सोडलेले पाणी गटारीमधून वाहतंय, तर दुसरीकडे नवीन वसाहतींना पाणीच नाही अशी विरोधाभासी स्थिती आहे. यावर मार्ग काढण्याची गरज व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.